ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीत कृष्णा नदीत आढळला 27 वर्षीय अभियंत्याचा मृतदेह, कारण अद्याप अस्पष्ट. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह काढला बाहेर. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शनिवारी 13 रोजी सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास कृष्णा नदीपात्रातील नवीन पुलाखाली एक पुरुष जातीचा मृतदेह तरंगताना दिसल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्कालीन पथकाला मिळाली. तात्काळ सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवण्यात आलं. माहिती मिळताच पोलीस अंमलदार अमर मुजावर व भालचंद्र चव्हाण घटनास्थळी दाखल झाले. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, अनिल बसरगट्टी, सदाशिव भोसले, सौरभ पुकळे या जवानांनी तत्परतेने वाहत्या पाण्यात उतरून मृतदेह बाहेर काढला. मृतदेह पुढील तपासासाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला.
मृत व्यक्तीची ओळख अवधूत अशोक वडार, वय वर्ष 27, राहणार इस्लामपूर अशी पटली असून तो जत येथील बांधकाम विभाग पंचायत समिती कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत होता. नातेवाईकांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे येऊन मृतदेहाची ओळख पटवली. मृत्यूचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नसून सांगली शहर पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.